हो, त्या लेबलवर बस बस कर चालू. तो ते भरभर चालू करून दे. ही सीड ट्रीटमेंट आहे सोयाबीनची. कास्केट नावाचा हा रासायनिक द्रव आहे. हा किलोला अडीच ग्रॅम या प्रमाणामध्ये. आता हे तीस किलोची थैली आहे, आता हे पंच्याहत्तर ग्रॅमचं माप भरलेलं आहे. आणि यामध्ये चांगल्या मिश्रणाकरिता एक पंच्याहत्तर ग्रॅम साधं पाणी, हे मिश्रण चांगल्या प्रकारचे ढवळून घ्यायचं. त्यामुळे ते आणि त्या औषधीला महामंडळाचं
डबल देतात ते माहिती नाही. म्हटलं वाफ झाली आणि चालते आता.
हे आता पूर्णपणे चल टाकून तिकडे. उघडे रामा बस कर बंद. मांग मांग चला हाताने. हा एक वीस मिनिटाचं पसरू द्यायचं. त्यावेळेस याचं जे पाण्याचं प्रमाण आहे मावचरचं, ते उन्हामुळे सुकलं जाते आणि बीज वनारणीमध्ये सारख्या प्रमाणात सुटते.
खालून धर ना.
झालं गरम?
औषध नाही त्याला लावेल.
तो डबा किती आणला की तो? प्रसाद.